आज भारतरत्न लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त हा कार्यक्रम, रन फॉर युनिटी हा कार्यक्रम घेण्यात आलेला होता. नक्कीच आमचे पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते साहेब, तसेच आमचे उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली GRPFचे सुधीर गायकर साहेब, सिटी पोलीस स्टेशनचे धमाळे साहेब, तसेच ट्रॅफिकचे उमेश महाले साहेब व आम्ही असा रन फॉर युनिटी कार्यक्रम घेतला होता. डॉक्टर प्रवीण फालक साहेब यांची जी टीम होती त्यांनी खूप चांगलं सहकार्य केलं आणि नक्कीच मी गावातल्या प्रत्येक व्यक्तीला सांगेल की नक्कीच अशा कार्यक्रमांना आपण सहभागी व्हा. आपण जेवढा वॉक करू, रनिंग करू, याचे जेवढा आपण सकाळी स्वतःला वेळ देऊ, म्हणजे जीवनशैलीत स्वतःला वेळ देऊ, जेवढा मोबाईलला वेळ देता तेवढा स्वतःच्या जीवनशैलीला वेळ दिला तर नक्कीच आपल्याला डॉक्टरांचे जे गोळ्या औषधं ते खाण्याची गरज पडणार नाही. आणि नक्कीच आज खूप सकाळी फ्रेश वाटतंय आणि नक्कीच आज तूही लवकर आला आमच्यासोबत पळायला, त्याबद्दलही धन्यवाद. जय हिंद, जय भारत.